कोकणातल्या डोंगराआड लपलेल्या भैरववाडी गावात सूर्य मावळला की कुणीही घराबाहेर पडत नसे. कारण स्मशानाजवळचा तांत्रिक मल्हारनाथ असायचा. लोक म्हणायचे, तो माणूस नाही, तो काळ्या शक्तींनी जगतो. तो काळा जादू करतो. गावात जेव्हा कुणाचं मूल आजारी पडलं, जनावर अचानक मरायला लागलं किंवा एखादी बाई वेडीसारखी वागू लागली, तर सगळ्यांच्या तोंडावर एकच नाव यायचं, मल्हारनाथ. एके दिवशी गावात नवीन शिक्षक अमोल आला. शिक्षित, विज्ञान मानणारा, भूताखेतांवर विश्वास नसलेला. तो काळा जादू मानत नव्हता. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं, रात्री स्मशानाकडे जाऊ नका. पण अमोल हसला आणि त्यांचं बोलणं टाळलं. त्या रात्री 12 वाजता त्याच्या घरात खोलीतून घुंगराचा आवाज आला, छन छन. अमोलने दार हळूच उघडलं. बाहेर कोणी नव्हतं, पण जमिनीवर राखेचा ओघळ आत येत होता. गावकरी सांगतात ते सत्य आहे की खोटं हे शोधण्यासाठी दुसऱ्या दिवशी अमोल स्मशानात गेला. तिथं मानवी कवट्या, लाल दोरे, लिंब, काळं तांदूळ आणि मध्ये बसलेला मल्हारनाथ होता. त्याचे डोळे लाल, ओठांवर विचित्र मंत्र. अचानक तो म्हणाला, तू आज रात्री इथेच येशील. गावात गेल्या 10 वर्षांपासून प्रत्येक अमावास्येला एक मृत्यू होत होता. सगळे त्याला अपघात म्हणायचे. पण सत्य वेगळंच होतं. मल्हारनाथ, हो मल्हारनाथ, आपले आयुष्य वाढवण्यासाठी दर अमावास्येला बलिदान देत होता. आणि आता पुढचा नंबर अमोलचा होता. रात्री अमोलला अदृश्य शक्ती स्मशानाकडे ओढून नेतात. तांत्रिक हसतो, आज माझं आयुष्य अजून 12 वर्षांनी वाढेल. तो मंत्र म्हणतोच, तेवढ्यात अमोलच्या हातातील आईने दिलेली रुद्राक्षमाळ चमकते. एक प्रचंड किंकाळी येते. संपूर्ण जमीन हादरते. आवाज ऐकून सकाळी गावकरी स्मशानात जातात. तिथं मल्हारनाथची कोरडी पडलेली लाश आणि अमोल जिवंत. दर अमावास्येला एखाद्या व्यक्तीची लाश असायची आणि मल्हारनाथ तिथं असायचा. पण त्यावेळेस वेगळं दृश्य होतं. मल्हारनाथच्या मृत्यूनंतर गावाने सुटकेचा निश्वास टाकला. गावाला वाटलं, मल्हारनाथच्या तंत्रविद्येतून गाव मुक्त झालं.
पण आजही अमावस्येला स्मशानातून घुंगरांचा आवाज येतो. कारण काही तंत्र मरणानंतरही संपत नाहीत. मल्हारनाथ मेला असं सगळ्यांना वाटलं. पण भैरववाडी गावात मरण कधीच शांत नव्हतं. मल्हारनाथच्या मृत्यूनंतर तिसऱ्या अमावस्येला गावातील गाय अचानक दुधात रक्त देऊ लागली. विहिरीचं पाणी काळं झालं आणि रात्री कोणीतरी नावानं हाक मारू लागलं, अमोल. अमोल घाबरून उठला. दाराबाहेर ओल्या पावलांचे ठसे होते. ते सरळ स्मशानाकडे जात होते. गावाचे म्हातारे पुजारी म्हणाले, तांत्रिक मेलाय, पण त्याचं तंत्र जिवंत आहे. मल्हारनाथने मरायच्या आधी आपली छाया एका शिष्यामध्ये टाकली होती. तो शिष्य म्हणजे गावचा शांत, मुका माणूस भिवा, जो कधीच बोलत नसे. त्या रात्री भिवा बोलला. त्याचा आवाज मल्हारनाथसारखाच येत होता. तो म्हणाला, शरीर बदललंय, पण तंत्र नाही. त्याच्या अंगावर तंत्रचिन्ह उमटली. डोळे लाल झाले आणि तो थेट स्मशानात गेला. दुसऱ्या दिवशी गावातील एक बाई निर्जीव अवस्थेत सापडली. हातात अमोलचा फोटो, काळा दोरा आणि कवटीचा तुकडा. हे सगळं बघून गावकऱ्यांना खात्री झाली, तंत्र पुन्हा सुरू झालं होतं. अमोल पुन्हा पुजाऱ्याकडे गेला. पुजारी म्हणाला, रुद्राक्षाने तुला वाचवलं, पण आता एकच उपाय आहे. तुला स्मशानात मल्हारनाथचं अपूर्ण तंत्र पूर्ण मोडावं लागेल. अमावस्येच्या रात्री स्मशानात वारा थांबला. भिवाच्या शरीरातील मल्हारनाथ मंत्र म्हणत होता. अमोलने रुद्राक्ष जमिनीवर आपटली. अचानक आग पेटली. कवट्या फुटल्या. मंत्र उलटे पडले. भिवा किंचाळला, माझं तंत्र अधुरं आहे. तो मरायच्या आधी ओरडला, मी एकटा नव्हतो. माझ्यासारखे अजून तीन आहे. आणि भिवा जमिनीवर कोसळला.
पुन्हा एकदा अमोलने गावाला वाचवलं. आणि अमोल शहरात निघून गेला. पण आजही तीन वेगवेगळ्या गावात अमावस्येला मृत्यू होऊ लागले. स्मशानातून मंत्रांचा आवाज यायचा आणि घुंगरांचा आवाज. कारण तांत्रिक कधी एकटा नसतो. भिवा मेल्यावर गावाला वाटलं, आता सगळं संपलं. पण त्या रात्री पुजाऱ्याने एक गोष्ट सांगितली, जी ऐकून सगळे थरथरले. मल्हारनाथने मरताना तीन कवट्या तीन वेगवेगळ्या ठिकाणी पुरल्या होत्या. जोपर्यंत त्या कवट्या जळत नाहीत, तोपर्यंत तंत्र पूर्णपणे नष्ट होत नाही. आणि त्या तीन कवट्यांपैकी एक भैरववाडीत, दुसरी जंगलातल्या जुन्या देवळात आणि तिसरी अमोल जिथे गेला तिथे. अमोल शहरात पोचला होता. पण तिथेही आरशात त्याला मल्हारनाथ दिसू लागला. झोपेत कुणीतरी छातीवर बसायचं आणि कानात एकच वाक्य, तिसरी कवटी तुझ्याजवळ आहे. अमोलला आठवलं, तो गावातून निघताना एक जुनी पिशवी चुकून घेऊन आला होता. ती उघडताच आत मानवी कवटी दिसली. त्या रात्री वीज गेली आणि दार वाजले. अमोलने दार उघडलं. समोर उभा होता मल्हारनाथचा गुरु काळभैरव बाबा. चेहरा अर्धा जळालेला, डोळे काळे, आवाज थेट मनात, माझ्या शिष्याचं तंत्र तू मोडलंस. आता तुझं आयुष्य माझं. अमोलने पुजाऱ्याने दिलेला मंत्र जपायला सुरुवात केली. पण बाबा हसला, हा मंत्र माझाच आहे. अचानक भिंतीतून मल्हारनाथ, भिवा आणि आणखी एक तांत्रिकाची छाया बाहेर आली. तीन आत्मा, एक गुरु. अमोलने शेवटचा उपाय केला. रुद्राक्ष कवटीत टाकली. मंत्र उलटा म्हणला आणि कवटी जमिनीवर आपटली. त्या कवटीतून प्रचंड स्फोट झाला. तीनही आत्मा किंचाळत नष्ट झाले. पण काळभैरव बाबा हसत म्हणाला, तंत्र मोडता येतं, पण ज्ञान नाही. सकाळी लोकांना अमोल सापडला, जिवंत, पण त्याचे केस पूर्ण पांढरे झाले होते, डोळे रिकामे भासत होते आणि ओठांवर मंत्र.
तो कधीच पूर्वीसारखा झाला नाही. आजही कोणत्याही गावात जर एखादा माणूस अचानक तंत्रविद्या जाणू लागला, तर लोक म्हणतात, मल्हारनाथ गेलाय, पण त्याचा गुरु अजूनही शिष्य शोधतोय. मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. स्टोरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.